नमस्कार. शहरामध्ये राहून खूपच कंटाळा आला होता. असं वाटत होतं कुठेतरी जावं ज्या ठिकाणी आपल्याला मन मोकळं राहता येईल, मज्जा करता येईल. तर आज मी जाणार आहे माझ्या गावाला, म्हणजेच कुरुंजाला. चला तर ब्लॉगला सुरुवात करूयात. या ब्लॉगमध्ये तुम्हाला निसर्गाची सुंदरता, पाण्याने भरलेले तळे व त्यामध्ये पोहण्याची मज्जा व या निसर्गामध्ये असलेल्या रानभाज्या तसेच फळे फुले बघायला मिळणार आहेत. ब्लॉग हा न स्किप करता पूर्ण बघा.
ये देखो नेपाली आ रहा है और सीधे उड़ी मारेगा ऊपर से. अरे जंप! अरे
और ये सिक्स. तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्व? मी manas vekhande तुम्हा सर्वांचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहोत शेतावर फिरण्यासाठी. तर तिकडे जाऊयात आणि जे असेल ते तुम्हाला दाखवूयात. चला तर ब्लॉगला सुरुवात करूयात. घराकडून आम्ही शेताकडे जायला निघालो. रस्त्यामध्ये खूपच चिखल झाला होता.
रस्ता चिखल झालाय रे इकडं.
त्या चिखलाची मजा घेत आम्ही शेताकडे निघालो.
अगं ग ग चिखल आहे का काय?
तुमची शेत आहेत ती.
हा ना.
चिखलाचा रस्ता क्रॉस करत आम्ही एका तळ्यापाशी पोचलो. कोणाची इच्छा तर नव्हती पोहण्याची, परंतु अचानक आणि भयानकमध्ये प्लॅन ठरला आणि थोड्या वेळातच त्याच्या व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहेत. तर ब्लॉग न स्किप करता पूर्ण बघा.
कुठं?
इथं मग नाही पाहिजे तिथं इथं
याच्यामध्ये पोहता येते तुला? याच्यामध्ये येते?
दाखवू. चल चल लगेच लगेच लगेच. I am ready. ए थांब, मी कट हंड्रेड घातले,
चालते चालते, मी इकडे. काढा काढा तुम्ही.
कट हंड्रेड घातले. कधी उडी तू मारायची,
मधी जातोस का? मधी जाते ते.
कशी नाही मारायची.
उई, गेला कुठं?
आता बघा मी उडी मारतो.
गेला कुठं? बाहेर बाहेर निघाल का? हम्म.
ए आता मी उडी मारतो.
चल वन. गावामध्ये मजा.
हा मार.
माझं तू बघ भुसडीचा भुसडीच्या म्हणत नाही.
आपल्याला बाकी पोहता येत नाही, आपण उडी मारून फायदा नाही, निचकू डायरेक्ट तिथं. कुठे गेला? याच्यानंतर डायरेक्ट खालून जाता का? खालून? बापरे. मार
ना
मार ना एकदा, लास्ट लास्ट लास्ट. चल.
मला नाही मारतोय ना.
हं, मारता येत नाही.
खरंच.
साहेब अजून एक मारू, खतरनाक उलटी करून.
हम्म ये
धक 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 व्हायला लागलाय.
बाईक चल इथूनच.
उलटी करून खायची.
ए थांब, इकडं बाजूला ना, बघू ना कसं मारतो. चल.
पाणी प्यायला सांगा.
थांब, पच्चीस लागत नाही का असा?
चल एकदा जाऊन तिकडे येऊ.
हम्म
पाय
कुठं थांब आलू.
दादा ते तिथे उडी ना ते तिकडे.
तू रोटी खायची. चल
कुठे निघायचा मग डायरेक्ट?
पुढं पण निघू.
ए
मार ना आता,
चल चाललो.
तुंगलो ना
मार. असं गायब होतात तर भीती वाटते.
आज मेरे संख्या बारके पोरार का दिसतो.
आंबट
ते आंबट असतात ते माहिती मला, पण ती लांब असतात ती.
नाही, गोल बाजू.
मग छोटी छोटी, हा ते छोटे छोटे दाण्यासारखे असतात ती.
हा,
ओके ओके.
खाऊन बघील ना तोंड आंबट होईल. आंबट.
उडी मारता? थांबा थांबा, येऊ दे मला पण.
लांब आहे
चप्पल नाही ना काय नाही इकडं.
तिथून ये धरतोच.
हम्म
चल.
One two three start. बाजूला बोल, बाजूला बोल. अं, अय बाजूला बोल संभव. काय रा
नाही त्या
दिखा तो सही.
त्या करटोलीचा ताना आहे.
इथे असं बाजूला नाही का अजून?
यो दा दगड काढ.
हिला काटेल तुमच्या.
दा काढ दगड. यो काढ. हे काढ. काढ, काढ. ए, दादा, आम्ही तुझे हाणू.
हा
भाविक, ही कोणती डाय होती?
हा
ही कोणती डाय होती?
माहित नाही
ओय दादा, ते घेऊन दे सोडी.
माझा.
हम्म.
हा लुंगलो
या ना आता बाहेर या ना, बस ना, किती आंघोळ करता.
लुंगलो
गेला गेला असं गेला.
बारा कुठे गेला?
इकडे इकडं हे साईड होता.
इथे दुसरा आहे.
हे काय? अरे
कंट्रोल कसं गेला भाई
आहेत तिकडं.
सगळे का?
इथे एक ताना दिसला.
एक एक मागून येत यो ते पाण्याची
ए हा आता उलटा पडल.
नाही बस झाला, चला आता.
असाच असाच बटा
वरून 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 तिथून पडू.
चिकन
मला नाही इथून चढव.
One two three start.
लंकेमध्ये घाबरला होता. मी तर तिकून निघा इथे माखवता तर आता दररोज त्याला भरला असून दररोज
रोज येते का तुम्ही इकडं? रोज? भारी काम आहे.
परवा
यो असा धरायचा, असा पिल मारायचा, असा चढायचा,
दादा होला पाय होला होला ते अंगला.
काश मला पण पोहता येता, मी पण असतो आतमध्ये.
असा करून.
त्याच्या कासा
सोड परत तसाच.
सोडला तर पाण्या पड. हॅलो कर माखन. ओके.
चाल.
चला आता ही तल्यामध्ये कशी होता आता मला तर नदी वदी आतमध्ये थोडा वेळ पण राहता नाही येत. बेकार पिचकण, डायरेक्ट पिचकण.
इधर पाहिजे शिजर, इधर पाहिजे, इधर पाहिजे शिजर.
ऐकस कुठं याच्यामध्ये
नाही गेला.
का रे? इकडे काय माणसांचं घर आहे काय? अरे माणसांचंच घर असेल ना, थोडे ना कुत्री घर बांधतील. मी पण काय पण बोलतो. ते आहे कुठं नक्की आता?
आपले आवाहन करायचं पाहिजे नदीवर.
हा हा,
इथंच जवळपास.
दुसरा काय खाण्यासारखा आहे का त्या सोडून? त्या सोडून दुसरा काय खाण्यासारखा
तो दुसरा काय खाणार
काय नाही का? कंटोली भेटेल का इकडं? कंटोली बारीक असताना मी नुसता फिरायला इकडं कंटोली गोसायला यायचो. इकडं आता भात पण लावून झालेला आहे पूर्ण. कुठं नाही लावला काय माहिती. बघ ना, उचल ना, काढ ना काढ.
तो मोठी आहे.
आता आंबट बिमलाच्या झाडापाशी पोहोचलो आहोत.
उत्पन्न काय रे त्याला याला दुसरा नाव काय
नक्की काय असतं काय माहिती.
हा
What the hell?
ओय, याला दुसरा नाव मुरगुडा.
काय
मुरगुडा दुसरा नाव याला.
तिथपर्यंत आपण इकडे जाऊयात. ये है आज के सिनेमॅटिक.
एक दिन हो गया इस जंगल में घनदाट और इधर हमको कुछ भी खाने को नहीं मिला था एक दिन से. तो अभी फाइनली ये हमको कुछ तो बोलते हैं इसको, ये मिला है. तो अभी ये खाएंगे और आगे का सफ़र शुरू करेंगे. हे बघा, अशा प्रकारे असतात ही आंबट बिंबला आणि टेस्ट जवळपास यांची आंबटच असते आणि थोडीफार तुरटसारखी असते. तर एवढे भेटलेत, अजून आहेत झाडावर, पण ते खायला एवढे छोटे छोटे असतात ना, त्यामुळे जास्त खाऊन पण वेगळंच वाटतं, म्हणजे वेगळंच होतं.
वय फारच मला तिकडून
तोडू सगळा?
तोड बस.
अरे पण कच्च्या कच्च्या नुसतंच घेऊन फायदा नाही, त्या बाजू पिकलेलं नाही एवढ्या.
चालू बरोबर. तोडू तोडू का?
हा नको बस, फार खाल्या.
चला
आता कुठे जायचा?
घरी.
बघू शकता, याचा उपयोग बांधायसाठी होतो.
कसला?
अरे भेंडींचे सालाचा
बस ना, नंतर बांध ना तू.
अजून असाच ना
हम्म.
असा माझे पडले.
तो आतमधला काढ.
माझी चड्डी पडलेला त्या मला माझ्या मला आठवला, तेवढ्यात मी फिरलो.
हम्म. म्हणजे म्हणजे तू त्याच्या डिया निघाला असं. चिखलात फिरण्याची जी मजा आहे ना ती कुठंच नाही. माणसांना राहण्यासाठी इथे झोपडी सुद्धा त्यांनी बांधली आहे, म्हणजे कधी जोराचाच पाऊस आला तर मग ते इथे येऊन राहतात.
इधर मछलियां भी चढ़ती है.
इकडं इकडे कुठे मासे? बापरे, इथून इथून निघू कुठं आपण?
कौन पड़ गई उधर?
जाता येईल का? अरे निघल कुठून पण येईल नक्की.
चला तिकडे निघा तिथं.
चला, बेडकी आहे <laughs> भाई, स्लिपरी आहे, पडलो बिडलो ना वाट लागल. आता सगळं फार मोठा दगड आहे भाई. हॅलो, देसी एक्सरसाइज. तो अभी हम सुरंग में फंसे हैं, देखते हैं कहाँ निकलते हैं.
और अभी फाइनली बाहर तो निकल गई इधर से. और इधर से बारिश का नजारा, बारिश भी आई है.
नाही तर वरून ऊन वाढा लागला,
हम्म?
ऊन वाढायला लागला सर.
मी पण झोपू का?
नाही, आपलीच जागा, आपलाच आमदार.
अरे दिसत नाही, दिसत नाही सगळी.
तिकडे आली.
काही नाही, कोण नाही.
सेक्युरिटी आपलीच आहेत गावातली काय.
ते काय करणार? हे बघू शकता, दलदल एक प्रकारचं. इथं इथं मी दलदल करू का? मला काढाल ना?
आमच्याच मारामारी होते.
हा तुला काढू चल.
यो पाय पण काय बोलणार?
पायात चाललं काय
ए बाब्या नको मला.
या
दलदल?
हे अंगा उडते
यो पाय
यो पाय ना बेकार तो.
यो अक्का भिजलो. मला घरी येऊन काम काढेल. अरे बरं आहे.
अरे एक पाय काढून ना दुसरा पायात.
ए इकडे या,
हा इकडं पुढं पुढं
इकडे
कोणत्या साईडला?
उतरलं ते साईडला.
समोर पुढं पुढं चालत या. दिसत तर नाही आता. बापरे तिथे तरी आवाज येतो इथं. धावत नका रे जाऊ.
सरपंच दात
हा ना दात पडतील तेव्हा समजेल त्याला.
ए, इथून आवाज येतो.
ऐक ना आवाज काय दनांतो ना बेकारच.
फोन दे ना तुझा एक मिनिट. फ्लॅश दे फ्लॅश.
का दाखव रे. थांब जरा, फ्लॅश लागणार नाही, डायरेक्ट तसाच बघ.
हे दगड उचल ना, दगड उचल, दगड दगड दगड. अलगद उचल, अलगद अलगद आहे. थांब थांब थांब. बोल. चाची गावात त्याची तर
लागला
ओ, या पाय एक मासा धरला. मेहनते पण प्रेम कोण
रक्त निघते का अजून?
हम्म, एवढा नाही. असा उचकला
शेवटी मासा पकडलात त्यांनी एक.
मेहनत धरला.
कोणी? तू ना तुम्ही रा आतमध्ये जाऊन काय नाही गेला.
मी नाही काय.
नाही, काय नाही, फक्त लागून आलो.
हम्म कापून आलाय मस्त. पाणी साफ करायचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय.
तिथे वाजव, तिथं वाजव ना तिथं. चेक दिस साऊंड, आवाज आहे का फक्त? तो तिकडं वाजवतो, त्याचा आतमध्ये आवाज येतो.
आतमध्ये बाहेर येतात.
बाहेर वाटणार नाही एवढा आवाज, पण आतमध्ये बघ. एक मासा पकडण्यासाठी आतमध्ये गेलाय तो.
इथं
मारू नको रा, मेला काय? त्या आतमध्ये याच्यामध्ये जाऊ म्हणजे भिजणार नाही आपण. जागो चक्कर आली का? तर कसा वाटला ब्लॉग? ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. Thank you.
<laughs> समोर पाहिजे कॅमेरा आहे.
कुठं
तो तिकडं पाय, तो वरती वरती दिसला का?
कुठं?
तो बघ ना तिथं.
ओ तिथं.
<laughs> अरे समोर बघ ना, मोबाईल ठेवला इथं.
ए, यो इथं.
अशा प्रकारे आमच्या गप्पा रमल्या आणि डे वन संपला. डे टूचा ब्लॉग फुल फनी असणार आहे आणि लवकरच मी चॅनलवर टाकेन, तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you. आणि कसा वाटला ब्लॉग हे कमेंटमध्ये नक्की कळवा.